Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत षटतिला एकादशी कधी आहे, शुभ मुहूर्तासह तिळाचे महत्त्व जाणून घेऊया. पौष महिन्यामधील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तगण शास्त्रात सांगितल्यानुसार तिळाचा सहा प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात. षटतिला म्हणजे सहा तीळ असा अर्थ आहे, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे नाव दिले आहे. या एकादशीला जे व्रत केले जाते त्यात तिळाचे विशेष महत्त्व आहे. चला जाणून घेऊया षटतिला एकादशी कधी आहे व या दिवशी तिळाचे महत्त्व काय आहे. यंदा पंचवीस जानेवारी रोजी षटतिला एकादशी आलेली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त सहा प्रकारे तिळांचा वापर करतात. त्यामध्ये तिळाने स्नान, तिळाने तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाने हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. चला पाहूया व्रताची तिथी तसेच या दिवशी तिळाचे महत्त्व अधिक का आहे. तर या दिवशी तिळाचे महत्त्व <clears throat> अधिक असण्याचे कारण पद्मपुराण श-, पुराणामध्ये षटतिला एकादशी बद्दल सांगितले आहे. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांना तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असे असेही सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. षटतिला एकादशीचे महत्त्व काय आहे? तर षटतिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकला नाहीत तर फक्त कथा ऐकल्याने वाजपेय ज्ञानाच्या समान पुण्य मिळते असे सांगितले जाते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापांपासून मुक्ती मिळते. षटतिला एकादशीची तिथी आणि वेळ. वैदिक पंचांगानुसार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी षटतिला एकादशीचे व्रत आहे. एकादशीची तिथी हे चोवीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. व्रताचे पारण सव्वीस जानेवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपासून नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत होईल.
हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी तिथी हा विष्णूच्या पूजेचे महत्त्व दिवस मानला जातो. असे मानले जाते की एकादशी व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःखे आणि क्लेश दूर होतात आणि साधकाला मोक्ष प्राप्त होते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या दिवशी षटतिला एकादशी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार षटतिला एकादशीचे व्रत अत्यंत पवित्र मानले जाते. या दिवशी विष्णूची पूजा आणि उपवास केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. पारणा वेळ द्वादशी तिथीला एकादशी व्रत केले जाते. पंचवीस जानेवारीला एकादशी व्रत करण्या करणाऱ्यांना द्वादशी तिथीला सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपासून नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत व्रत करता येईल. षटतिला एकादशी दिवशी तिळाचे स्नान, उकळवणे, तीळ हवन, तीळ तर्पण, तीळ अन्न आणि तीळदान असे विविध प्रकारचे केले जाते. षटतिला एकादशी दोन हजार पंचवीस चे मंत्र: नारायणाय नमः, ओम हुम विष्णुवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे प्रकारचे मंत्र म्हणत आपल्याला विष्णू भगवानां विष्णू भगवानांचे षटतिला एकादशीला पूजन करायचे आहे. षटतिला एकादशीची विधी. तिळाच्या बियांचा समावेश. या व्रतामध्ये तीळ महत्वाची भूमिका बजावतात आणि सहा प्रकारे वापरतात. शुद्धीकरणासाठी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकणे, तिळाचे पेस्ट उपटन अंगावर लावणे, भगवान विष्णूला पूजित तीळ अर्पण करणे, तिळगुळ लाडू सारखे तिळावर आधारित पदार्थ तयार करणे आणि त्यांचे सेवन करणे, तीळ मिसळून पाणी पिणे, तीळ किंवा तीळयुक्त अन्न गरजूंना दान करणे. भक्त तर भक्तांनी हा व्रत कसा करावा? भक्त कठोर उपवास करतात, धान्य व नियमित जेवण वर्ज्य करतात. काही जण निर्जला व्रत निवडतात, तर काही फळे किंवा हलके पदार्थ खातात. एकादशीला सूर्योदयापासून उपवास सुरू होतो आणि द्वादशीला पार पारण्याच्या वेळी संपतो. पूजा. पहाटे स्नान केल्यानंतर भक्त भगवान विष्णूची पूजा करतात, जसे की तीळ, फुले आणि दिवे अर्पण करतात. विष्णू सहस्त्रनाम किंवा इतर पवित्र ग्रंथांचे पठण केल्याने दिवसाची आध्यात्मिक योग्यता वाढते. दान. गरजूंना, विशेषतः ब्राह्मणांना तीळ, अन्न किंवा वस्त्र अर्पण करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या दिवशी दान केल्याने अपार आशीर्वाद आणि समृद्धी मिळते.
षष्टीला एकादशीची आख्यायिका. पद्म पुराणानुसार एक धार्मिक स्त्री होती, जिने स्वतःला उपवास आणि प्रार्थनेत वाहून घेतले, परंतु दान धर्माकडे दुर्लक्ष केले. एके दिवशी भगवान विष्णू अन्न मागताना भिकाऱ्याच्या रूपात प्रकट झाले. तिने त्याला चिकन मातीचा एक ढेकूळ देऊ केला, ती देण्याची तिची अनिच्छा दर्शविते. तिच्या मृत्यूनंतर तिने स्वतःला एक ओसाड जागेत सापडले, जे तिच्या उदारताचे उदारताचे अभावाचे प्रतीक आहे. प्रभूने तिला षष्टीला एकादशी पाळण्याचा आणि दानधर्म करण्याचा सल्ला दिला, ज्याने शेवटी तिला मुक्त केले आणि तिला स्वर्गीय निवा निवासस्थानात आणले. षष्टीला एकादशी पाळण्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. आध्यात्मिक शुद्धीकरण आणि पापांची मुक्तता, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचे आशीर्वाद, कृतज्ञता आणि उदारतेचा भावना वाढवते, भक्ती बळवट बळकट करते आणि भगवान विष्णू संबंधित अधिक गहन करते. यशस्वी षष्टीला एकादशीसाठी टिप्स. व्रत दरम्यान शुद्ध शाकाहारी आहाराचे पालन करा आणि धान्य टाळा. तिळाचा वापर कमीत कमी एका विहित पद्धतीने करा. प्रार्थना, ध्यान आणि परोपकारासाठी वेळ द्या. उपवास विहित वेळेत केला आहे याची खात्री करा. निष निष्कर्ष षष्टीला एकादशी हा केवळ उपवासच उपवासाचा दिवस नाही, तर भक्ती, परोपकार आणि आध्यात्मिक उन्नतीला चालना देणारा स्वयंगीन पालन आहे. पूजा, दान किंवा दयाळू कृत्य असोत, हा पवित्र दिवस देवी ऊर्जेशी दैवी ऊर्जेशी जोडण्याची आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळवण्यासाठी संधी आहे. पंचवीस जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी षष्टीला एकादशी एकादशीचा आत्मा स्वीकारा आणि तो दिवस भक्ती, चिंतन आणि सकारात्मक परिवर्तनाचा दिवस बनवा. Shree swami samarth.